आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी Swami.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
मानवी जीवनात समाजात स्वास्थ्य व आनंद नांदावा, नवीन पिढीला हा सांस्कृतिक वारसा समजावा म्हणून ही मालिका सादर करीत आहोत. याद्वारे कुठल्याही अंधश्रद्धेचे अथवा अनिष्ट प्रथेचे आम्ही समर्थन करत नसून कुणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही. स्वामिनी, साड्यांची महाराणी.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
तूच स्वामिनी खरोखरी, तूच स्वामिनी खरोखरी, वर्णू किती तुझ परोपरी, वर्णू किती तुझ परोपरी, तू शतरूपा शुभंकरी, तू शतरूपा शुभंकरी.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी Swami.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
वाह, या आसाममध्ये हे दाट हिरवे चहाचे मळे किती दूरपर्यंत पसरले आहेत नाही? आणि ही लाकडी बैठी घरं पण उंचावर बांधलेली. ते बघा, खाली मोकळ्या जागेत आहेत वाहनं आणि गाई गुरं सुद्धा दिसतात. दिसतात का?
हो.
आसाम म्हणजे स्वप्नभूमी आहे खरोखर.
ए, आलो का आपण गोहत्तीच्या जवळ?
हो हो, आलो आलो.
बाप रे, केवढा प्रचंड पूल.
अहो नाना, ब्रह्मपुत्राच केवढी प्रचंड आहे.
हम्म.
इथले लोक बहुतेक ठिकाणी तरीमधनं जातात. तरी म्हणजे आपल्याकडे तराफा म्हणतात ना तसं.
हा हा हा.
या काठावरून नदीच्या त्या काठाला जायचं तरी दोन अडीच तास लागतात म्हणे. केवढी मोठी म्हणायची ही नदी.
हम्म, नदी कसली, नदच आहे हा ब्रह्मपुत्र.
हे इकडे बघा, तीन चार किलोमीटरवरच आहे म्हणे नीलाचल पर्वत.
चला चला चला, उतरून घ्या. ए उतर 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 नाना, चला सावकाश.
हम्म
आता
आता काय, आता चढायला सुरुवात. चला, हे बघा मी निघालो सुद्धा पुढं.
अहो अहो खाली पहा तरी, काय सुरेख प्रस्तर मार्ग आहे.
हम्म
हा प्रस्तर मार्ग नरकासुरानं केलाय तयार.
चला काहीतरीच काय
काहीतरी खरंच सांगतोय मी.
थट्टाच करताय तुम्ही.
अगं नाही, खरंच नाही, खरंच सांगतोय मी. घ्या, विश्वासच नाही माझ्यावर तर काय सांगणार. लिहिलेली घटना आहे पुराणात.
हो सांगा बरं काय आहे ती.
सांगतो, पण आधी समोर पहा. सिद्ध गणेश आणि अग्निवेताळ दोन मूर्ती आहेत.
ओ द्वारपाल आहेत ना हे?
होय, दोन द्वारपाल आहेत.
तुम्ही सांगा ना ती नरकासुराची गोष्ट.
कोण सांगताय गोष्ट?
हा ना ना या आमच्याबरोबरच चला आता. मी नरकासुराची गोष्ट सांगतो.
आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका आता यूट्यूबवर ऐका. स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे.
ही वाट म्हणे त्यानं बनवली.
मी ऐकलंय एका रात्रीत बनवली. अरे सांगतोयस ना पुढे?
हो ना, सांगतो सांगतो. नरकासुराचा जन्म कसा झाला माहितीये तुला?
मला माहिती, पुराणामधलं थोडं थोडं आठवतंय. पृथ्वी आणि वराह म्हणजे वराह रूपातला श्री विष्णू यांच्यापासून नरकासुराचा जन्म झाला. काय बरोबर ना?
हम्म,
शिवाय त्याचं शिक्षण राजा जनकाकडे झालं होतं असंही मी वाचलंय.
अगदी बरोबर. पुढे विष्णूनं नरकासुराला प्रागज्योतिषपुराचं म्हणजे आत्ताच्या आसामचं राज्य दिलं. त्याचं लग्न झालं मायादेवीशी.
मायादेवी म्हणजे विदर्भ राजाच्या मुलीशी?
हो, तिच्याशीच. काही वर्ष नरकासुरानं फार उत्तम तऱ्हेनं राज्य केलं. तो सरळ आणि नीतिमान होता. पण पुढे मात्र सगळं बिघडलं.
कुसंगतीचं फळ दुसरं काय? बाणासुराचा मित्र ना तो, नासणारच त्याची बुद्धी.
हम्म, तसंच झालं. त्याची बुद्धी फिरली, अत्याचार सुरू झाले. माणसांना कोणी त्राता उरला नाही आणि देवांनाही नाही.
म्हणजे देव सगळे आदिशक्तीकडे गेले असणार. <laughs> काय बरोबर ना?
हम्म, बरोबर, शंभर टक्के बरोबर. ते आदिशक्तीकडे गेले आणि देवीनं नरकासुराची फजिती करायचं ठरवलं.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
अशी फजिती की विष्णू रागावेल आणि स्वतःच आपल्या मुलाचा अन्याय्य अवतार नष्ट करेल.
कुणाचं रूप घेतलं देवीनं?
एका लावण्यमयी स्त्रीचं. या नीलाचलावर ती उतरली आणि नरकासूर तिच्यासाठी वेडाच झाला. तू माझी हो, तो देवीला म्हणाला. देवी म्हणाली, ठीक आहे, पण माझी एक अट आधी पुरी कर. नरकासूर म्हणाला, कोणती अट?
या पर्वतावर माझ्यासाठी एक सुरेख घर बांध आणि चारही बाजूंनी सुंदर दगडी रस्ते, देवी म्हणाली. सोपं आहे, कबूल, नरकासूर म्हणाला. पुरतं ऐकलं नाहीस तू. हे काम एका रात्रीत झालं पाहिजे, सूर्योदयाच्या पूर्वी, नाहीतर मग तुझा मृत्यू अटळ आहे, देवी म्हणाली. नरकासूर म्हणाला, कबूल, अगदी कबूल.
कशाला कबूल केलं त्यानं? शक्य आहे का कधी कुणाला असं काम एका रात्रीत करणं?
नरकासुराला शक्य होतं. अहो, सिद्धी प्राप्त होती त्याला.
हं, खरंय. त्यांना भराभर कामाला सुरुवात केली. चारही बाजूंचे दगडी रस्ते बघता बघता पूर्ण झाले.
बाई गो, आणि मग हो?
मग तो घर बांधण्याच्या तयारीला लागला. तेव्हा मात्र देवी जरा विचारातच पडली.
हम्म, पण काहीतरी युक्ती शोधलीच असणार तिनं.
नक्कीच. बघा नाना, स्त्री शक्तीवर केवढा विश्वास पहा.
हम्म हम्म <laughs>
शोधली बरं युक्ती, शोधलीच देवीनं. तिने एक कोंबडा तयार केला आपल्या मायेनं आणि तो तो कोंबडा अरवला.
अगो बाई, सकाळ झाली असं वाटलं की काय त्या राक्षसाला?
तर काय, तसंच वाटलं त्याला. इतकंच नाही, तो इतका संतापला त्या कोंबड्यावर की हातातलं काम तसंच टाकून कोंबड्यालाच मारायला धावला. कोंबडा पुढे आणि हा मागे. शेवटी पकडलं त्या कोंबड्याला आणि मारलं.
ती जागा कुकुर काटा चौकी म्हणून दाखवतात, ती तीच का रे?
हम्म हम्म तीच तीच. मग देवीनं विष्णूला सगळी हकीकत सांगितली आणि पुढे त्याच्या करवी नरकासुराचा वध करवला. आज त्या नरकासुराची आठवण म्हणून या पर्वतरांगेलाच त्याचं नाव दिलंय लोकांनी. म्हणतात की इथेच कुठेतरी त्याची राजधानी होती.
हे आपण इथं थांबूया का जरा? नाही म्हणजे सगळेच थांबू, थोडा वेळ बसू आणि मग जाऊ पुढे.
ठीक आहे, बसूया हो, मी पण दमलीच आहे थोडी. महाराष्ट्रातल्या विविध स्वामिनींचं श्रुतीदर्शन आम्ही आपल्याला घडवलं. ते कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा.
आमचा पत्ता आहे
Swamini, Vigiland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
संकल्पना नावेद आणि जावेद शेख, संहिता डॉक्टर अरुणा ढेरे, निवेदन रवींद्र मंकणी, सुनेत्रा मंकणी, पार्श्वसंगीत चैतन्य अडकर, निर्मिती रोहन्स आय, निर्मिती व्यवस्था शेखर काळे, ध्वनी व्हायब्रेनिया the studio.
YouTube, Facebook आणि इंस्टाग्रामवर स्वामिनी सारी पुणे या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला जरूर भेट द्या.
सुखदा वरदा पावन तू, भक्तांचे संजीवन तू. सुखदा वरदा पावन तू, भक्तांचे संजीवन तू. हे जगदंबा माता त्रैलोक्याची, तूच स्वामिनी खरोखरी, तूच स्वामिनी.
खरोखरी.
आता दर शुक्रवारी सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी स्वामिनी साड्यांची महाराणी द्वारा प्रायोजित श्राव्य मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी Swami.
Swamini Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी Swami.
Swamini Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.